नमस्कार. आज पाच सप्टेंबर, शिक्षक दिन. शिक्षक दिन हा दरवर्षी पाच सप्टेंबर रोजी साजरा केला जातो. हा दिवस डॉक्टर सर्वपल्ली राधाकृष्णन यांच्या जयंतीनिमित्त साजरा केला जातो, जे भारताचे पहिले उपराष्ट्रपती आणि दुसरे राष्ट्रपती होते. डॉक्टर राधाकृष्णन हे एक महान शिक्षक, तत्त्वज्ञ आणि शिक्षणतज्ज्ञ होते. त्यांच्या विद्यार्थ्यांनी त्यांचा सन्मान करण्यासाठी त्यांच्या जयंतीचे दिवशी शिक्षक दिन म्हणून साजरा करावा अशी विनंती केली. शिक्षक दिन हा शिक्षणाच्या महत्त्वाचे स्मरण करून देणारा आणि शिक्षकांच्या योगदानाचा सन्मान करणारा दिवस आहे. शिक्षक केवळ शिक्षक हे केवळ ज्ञान देणारेच नाहीत, तर ते विद्यार्थ्यांच्या जीवनाला दिशा देणारे, त्यांच्या व्यक्तिमत्वाचे घडवणारे मार्गदर्शक असतात. त्यांच्या शिकवण्या आणि प्रेरणेने विद्यार्थी आपल्या जीवनात यशस्वी होऊ शकतात. या दिवशी शाळा, महाविद्यालय आणि विविध शैक्षणिक संस्था शिक्षकांच्या सन्मानार्थ कार्यक्रमाचे आयोजन करतात. विद्यार्थी आपल्या शिक्षकांना आदरपूर्वक शुभेच्छा देतात आणि त्यांच्यासाठी सांस्कृतिक कार्यक्रम, भाषणे आणि विविध उपक्रम राबवतात. शिक्षक दिनाच्या निमित्ताने शिक्षकांनी त्या विद्यार्थ्यांच्या जीवनात जावलेली महत्त्वपूर्ण भूमिकेची जाणीव होते आणि त्यांच्या कठोर परिश्रमाबद्दल कृतज्ञता व्यक्त केली जाते. शिक्षक दिन साजरा करणे हे शिक्षक विद्यार्थी नात्याचे एक प्रतीक आहे, ज्यामुळे दोघांमधील संबंध अधिक दृढ होतात. धन्यवाद. आमच्या यूट्यूब चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा, शेअर करा, कमेंट करा. धन्यवाद.